आत्ता असं कळालं की 70 वर्ष.
आपण बोलताना असं म्हटलं की आमचा फॉर्म्युला तयार आहे आणि एकट्या एक दोन दिवसात काँग्रेसला आपण भेट देणार आहे.
चर्चा
तो नेमका फॉर्म्युला काय आहे?
माननीय उद्धव ठाकरे जाहीर करतील किंवा सर्व तीन पक्ष <coughs> एकत्र येऊन जाहीर करतील ना.
पण Prakash Ambedkar
पण ठरलंय सगळं, काय जे आहे ते ठरलेलं आहे.
होय,
त्यांना अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून रिस्पॉन्स मिळत नाही. मग ते कधी कधी म्हणतात की मग शिवसेना आणि आम्ही अर्ध्या अर्ध्या जागा लढू.
महाविकास आघाडीनं शिवसेनेला पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा करणे. मी मागे सांगितलं, महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते, कारण याआधीच एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली. महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि ते आमच्याबरोबर लढणार आहे, एकत्र लढणार आहे. आता जागांच्या संदर्भात थोडंसं लहान सहान गोष्टी असतात, त्या होतील पूर्ण.
त्यांनी जो 12-12-12चा फॉर्म्युला दिलेला आहे.
पण हे
बघा, असं आहे की प्रत्येकाचा एक वेगळा फॉर्म्युला असू शकतो. या वातावरणात आंबेडकर साहेब नवीन आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आता हळूहळू ते देशाचे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत.
ॲडजस्ट दुसरं त्याला जोड असं आहे की काँग्रेसनी मास्टर प्लॅन आखलाय देशभरासाठी आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभांनी आहे इच्छुक उमेदवार किंवा तसं असल्या नावं सुद्धा आता शोधायला सुरू केले.
चांगली गोष्ट आहे, काँग्रेसनं वाढलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, किमान 150 जागा जिंकल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आमच्या आघाडीतला एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो जो 100च्या वर जागा जिंकू शकतो. त्याच्यामुळे जर त्यांनी एखादा मास्टर प्लॅन आखला असेल तर आमचं त्यांना नक्की समर्थन मिळेल.